की अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपसेविन चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. ह्या ज्या गोष्टी ना माणसाचं आरोग्य वाढवत असतात. ज्येष्ठाला प्रणाम केल्यानंतर त्याची आदरयुक्त आपण उठक बैठक केल्यानंतर आपल्या चार प्रकारच्या गोष्टी वाढत असतात. आयुर, यश, बलम, शक्ती या चार गोष्टी वाढतात. म्हणून घरामध्ये जे ज्येष्ठ असतील ना त्या ज्येष्ठांचा खऱ्या अर्थानं आदर करत चला. हा सगळ्यात मोठा धर्म आहे, हा सगळ्यात मोठा धर्म आहे. तुमच्या दारातोंडी कितीही लाखाची गाडी उभी असू द्या, तुमच्या घराला कितीही मोठा दरवाजा लावलेला असू द्या, तुमच्या घराचा रंग किती आकर्षक असू द्या, की तुमच्या घराचं स्ट्रक्चरही किती आकर्षक असू द्या, पण तुमच्या घरामध्ये तुम्ही दोन आणि तुमचे दोन हे सोडून जर एखादा तुमच्यापेक्षा मोठा नसेल ना, ते घर फक्त भिंतींना उभा केलेला सांगाडा आहे. त्याला घर, त्याला कुठलाही प्रासाद म्हणता येणार नाही, त्याला घर नाही म्हणता येणार. तुम्ही त्याला वेगवेगळे नाव देऊ शकतात. आणि मग एक वाक्य वारंवार मला आठवत होते असं आहे की मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्ही देवाला अगरबत्ती लावताना, आई दादा, मंदिरामध्ये गेल्यानंतर जेव्हा तुम्ही अगरबत्ती लावता त्या देवाला खुश करायचा प्रयत्न करता, सुगंधयुक्त करण्याचा प्रयत्न करता, पण एक वाक्य असं आहे की त्या मंदिरामध्ये जाऊन अगरबत्ती लावत बसण्यापेक्षा घरात जर तुमचे ज्येष्ठ माता पिता बसलेले असतील तर त्यांच्या खोलीमध्ये एक मच्छराची अगरबत्ती लावा, त्या देवापर्यंत सुगंध आपल्या आपण पोहोचेल, त्या देवापर्यंत हा सुगंध आपल्या आपण गेला जाईल. ह्या महत्वाच्या काही ज्या गोष्टी आहेत ना त्या जीवनामधून निघून चालल्या. आणि मग आम्हाला 25 स्थळ गोकायचे, आम्हाला भगवद्गीता गोकायची, आम्हाला लीळाचरित्र पाहायचं, आम्हाला 1650 तीर्थ करायचे, बाबा आम्हाला अमक्याकडे जायचं, तमक्याकडे जायचं, आम्हाला चारधाम करायचे, आम्हाला कन्याकुमारी बघायची, रामेश्वरम बघायचं, केरळाला जायचं, काय काय नको ते ह्या प्रपंचामध्ये आपण करत असतो. पण प्रपंच खोटा आहे, त्या खोट्यामध्ये आपल्याला खरं शाश्वत सापडता आलं पाहिजे. ते भगवान कृष्णाच्या चरणाजवळ आहे, ते भगवान गोपाल कृष्णाच्या चरणाजवळ आहे. तुम्हाला हे समजून घेणंही गरजेचं आहे. आज बघा ना, इतकं तुम्ही या ठिकाणी आलात, खाल्लेलं कधी माणसाने काढू नये, पण ह्या पिठाचा सगळा अधिकार आहे, याच्यावरून काही केलं जाऊ शकतं, पण काही मी करणार नाही. परंतु गंमत अशी आहे, खायला 60 आणि ऐकायला 8, असं काय का होतंय हो? मुळात आपल्याला आपल्या धर्माचा बिलकुल अभिमान नाही आहे. मुळात आपल्याला आपल्या आत्म्याला कुठंतरी चांगल्या ठिकाणी नेऊनच ठेवायचं नाहीये. मुळात आपल्याला आपलं हितच समजलेलं नाहीये. आपल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तया. अरे तुमच्या आईबापांना धन्यता तेव्हाच वाढेल किंवा त्यांचं पुण्य तेव्हाच वाढेल की तुम्ही नीट असाल तर. तुम्ही कोणाचे तरी लेकरं आहात या भावनेनं तुम्हाला जगता आलं पाहिजे.
पहिल्या दिवशी मी 5 मुद्दे जे सांगितले होते त्याच्यातले मुद्दे विसरलो काय, त्याचा विस्तार नाही करता आला की 5 प्रकारचे आपल्यावरती ऋण आहेत. ती ऋण, पहिलं भगवंताचं ऋण आहे, दुसरं संतांचं ऋण आहे, तिसरं ग्रंथाचं ऋण आहे, चौथं मातापित्याचं ऋण आहे, पाचवं देशाचं ऋण आहे. हे ऋण आपल्याला फेडता आलं पाहिजे. कुठल्या तरी जन्मामध्ये फेडा ना बाबांनो, कधी फेडणार? भगवंताचं ऋण त्याच्या मोक्षाला प्राप्त झाल्यानंतर फिटणार आहे. संतांचं ऋण त्यांच्या चरणाजवळ गेल्यानंतर फिटणार आहे. तुमच्या गावामध्ये अहो साठेवाडीचं इतकं भाग्य मोठं आहे, इथली माती कणा कणाने पवित्र होणार आहे, झालेली आहे, होणार. आणि या समाप्तीनंतर या मातीमधून म्हणजे कितीही पापी नास्तिक माणूस या ठिकाणी जरी आला ना तरी तो 2 शब्द तरी ईश्वराचे ऐकल्याशिवाय राहणार नाही, ऐकल्याशिवाय राहणार नाही. त्याला इथं ऐकावंच वाटेल, त्याला इथं बसावंच वाटेल, अशी ही जागा पवित्र होणार आहे. कारण ते खऱ्या अर्थानं ही जी संत आज दिवसभर रात्रभर करताय, इथं कुठला विकार नाही, विकल्प नाही, मद नाही, मोह नाही, मत्सर नाही, द्वेष नाही, काम नाही, क्रोध नाही, षडविकारांना तिलांजली देऊन ही माणसं इथं बसलेली आहे. आमच्या साध्वींचं जे कौतुक मी सांगत असताना सांगितलेलं की समर्पण जे केलेले ते समर्पण बघा. कदाचित एखाद्या तुम्हाला साधूमध्ये, साध्वीमध्ये, माझ्यामध्ये, कुणाही मध्ये एखादा थोडासा दोषही दिसू शकतो, कदाचित कदाचित. तेही दृष्टी जर तुम्ही दुर्योधनाची घेतली असेल तर दोघंही एकाच पंक्तीमध्ये गेले होते, एक धर्मराजही गेला होता आणि दुर्योधनही गेला होता. दुर्योधनाने कोणीच चांगलं बघितलं नाही, धर्मराजाने कोणीच वाईट बघितलं नाही. ही दृष्टी आपली आहे. जैसी दृष्टी वैसी सृष्टी. बुरा जो देखन मैं चला, बुरा ना मिलिया कोई, मैंने मुझ में देख लिया, मुझसे बुरा ना कोई, कबीरा मुझसे बुरा ना कोई. प्रभो मैं अमित दोषों से भरा हूँ. माताजी गांधे हो तुसी? गांधे कितने गांधे गाओ फिर. जिन्नू भी अपने मन दा पता चला ना, वो मन दे विच कदी भी परमात्मा दा भूल नहीं सकता, परमात्मा नूं याद करे बिना रह नहीं सकता. सदा नहीं रहंदे हालात माड़े बंदे दे. जर एखादा वाईट माणूस असेल तर त्याचे हालात ते वाईट कधीच राहणार नाही, कधीच राहत नसतात. दिवस बदलतो ना हो, रात्र गेली म्हणजे सूर्य उगवणारच आहे. 4 दिवस झाकळेल तो, एखाद्या ढगांनी वाईट गोष्टींनी झाकळेल, पण मोह न ठेवता आपण आपला रस्ता सोडता कामा नये. तो कधी ना तरी उगवणार, उगवणार आणि चांगल्या रीतीनं उगवणार. आणि मग त्याच्या प्रकाशाला हजारो व्हॅटचे जरी तुम्ही बल्ब लावले तरी ते आच्छादू शकत नाही. थोडे दिवस राहत असतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये, थोडे थोडे दिवस त्या गोष्टी राहणार आहे. थोडे थोडे दिवस वाईट दिवस येतील, चांगले दिवस येतील, पण वाईटामध्ये माणसाने विचलित होता कामा नये आणि सुखामध्ये उन्मादित होता कामा नये. होतं उलटच.
पंजाबीचे एक गाणं आहे, माडे बंदे दे विच कोई गुण चंगा होवेदा, माडे बंदे दे विच भी कोई गुण चंगा होवेगा, जे हुंदा गुणकारी बदबू लसन दी गंठी दा. माडे म्हणजे वाईट माणसामध्ये सुद्धा एखादा चांगला गुण असतो, एखादा गुण चांगला असतो. एक येडं होतं, रस्त्याने फिरत फिरत होतं, पण रस्त्याने फिरता फिरता त्यांनी काय करायचं, ते थोडासा पुढं गेला की चौकामध्ये उभं राहायचा आणि चौकामध्ये जसं सिग्नल लागेल तसं इकडं हात करायचा आणि हात केल्यानंतर तिकडं जे पायी पायी येणारी जी माणसं होती ना त्यांना तो पुढं ढकलत जायचा, आता जा, आता जा, आता जा. एका त्या व्हिडिओग्राफरनं टिपलं ते चित्र, माडे बंदे दे बिच कोई गुण चंगा होवेदा. वाईट माणसामध्ये सुद्धा काही गुण चांगले असतात. जे हुंदा गुणकारी बदबू लसन दी गंठीदा. मराठीमध्ये त्याचा अर्थ असा होतो की लसणाचा वास जरी घाण असला पण लसणा इतका गुणकारी कुठलाच पदार्थ नाही आहे. कितीही कानाचं भयंकर दुखणं असू द्या, लसणाच्या पाकळ्यांनी उकळलेलं तेल, मला कोणीतरी सांगितलं तेव्हा औषधाचा ड्रॉप नव्हता जवळ, कधी कधी ते अतिरेक होतं, मग ते एकच पाकळी टाकायची होती, तेवढी एक टाकून ते तेल उकळायचं होतं, 4-5 पाकळ्या टाकल्या आणि ते उकळलं आणि टाकलं कानामध्ये, रात्री 3 वाजताच कानातून रक्त यायला लागलं. म्हणून माझा ऐकून कोणी प्रयोग करू नका, त्याच्या प्रयोगाची एक मात्रा असते. जे हुंदा गुणकारी बदबू लसन दी गंठी. लसणाच्या पाकळीमध्ये गुण आहे पण त्याचा वास सहजासहजी सहन होत नाही. कांद्यामध्ये वास आहे, त्याचा वास सहजासहजी सहन होत नाही, पण त्याचे गुण हजारो आहेत. वाईट माणसामध्ये सुद्धा चांगले गुण असू शकतात. मी सांगत होतो की प्रभो मैं अमित दोषों से भरा हूँ, नजर नीची कर तेरे आगे खड़ा हूँ. स्वर्ग जो पूंजी थी संचित वो आया लुटा कर, क्षमा कर प्रभु मेरे मुझको क्षमा कर, क्षमा कर प्रभु मेरे मुझको क्षमा कर. माणसाला व्यक्त होता आलं पाहिजे. अहो, जगाच्या पाठीवरती तुम्हाला कपडे घासायसाठी साबण मिळेल, अंग धुण्यासाठी स्वच्छ करण्यासाठी साबण मिळतील, डिओ मिळतील, लिक्विड मिळेल, परफ्यूम मिळतील, काय काय तुम्हाला स्प्रे मारता येतील. शरीर स्वच्छ होऊ शकतं, पण नाही निर्मळ जीवन काय करेल साबण. निर्मळ मनाला करावं लागणार आहे आणि ते निर्मळ करण्याची जागा म्हणजे ही एक महिन्यासाठी तुम्हाला लागलेली खऱ्या अर्थानं पोथी आहे. या पोथीमध्ये तुमच्या अंतःकरणाला तुम्ही निर्मळ करू शकतात. परंतु होतं असं, भोजन केलं आणि आपण निघून गेले, काय कामाचं आहे. शास्त्रामध्ये जो दृष्टांत आलेला आहे, राजाच्या जवळ भाट गान धाडीवे ते जातात, वाद्यंत्र वाजवतात किंवा त्याची स्तुती करतात. जे थोडेसे जरा उतावीळ मनाचे ते लगेच 10-5 मिनिटं गाणे बिणे म्हटले, 10-5 मिनिटं काही म्हटले की लगेच निघून जातात. पण ज्यांना अनुभव आहे खऱ्या अर्थानं, जे निस्वार्थीपणाने आलेले, ते राजा उठेपर्यंत त्याची स्तुती करतात आणि एकदा का तो उठला मग त्यांना हो तुम्हाला काय पाहिजे काय पाहिजे म्हणून तो राजा देत असतो. त्या परमात्म्याला आपल्याला तितकं आळवायचंय, तितकं त्याच्यावरती प्रेम करायचंय, तितकं त्याला आपल्याला प्रसन्न करायचंय की जोपर्यंत तो येत नाही, जोपर्यंत तो विचारत नाही, जोपर्यंत तो म्हणत नाही की तुला काय हवंय, तोपर्यंत आपण थांबता कामा नये. हे अनंत जन्माचं आपल्याला चाललेलं रहाट गाडगा आपल्याला त्याच क्षणी थांबवता येईल, त्याच क्षणी आपण. आणि मग गोपिका ज्या भावाने बोलतात ना कृष्णाचे, सब रिश्ते नाते छड़ दिते, सब रिश्ते नाते छड़ देते. गोपिका कहती ना, उस समय कहती है हम क्या करते हैं. आपण बऱ्याच वेळा त्याच्याशी नातं जोडत असताना आपला भाव अस्थिर ठेवतो, त्याच्याशी नातं जोडत असताना आपण प्रपंचाशी तितकंच घट्ट जोडलेलं असतो, त्याच्यामुळे तो तिकडून कनेक्ट होत नाही. एकीकडून सोडावं लागेल. मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन जे रस्ते आहेत, एक ज्ञानाचा रस्ता आहे, त्या ज्ञानाच्या रस्त्याने गेले तर काहीतरी सापडेल. एक वैराग्याचा रस्ता आहे, त्यांनी जर गेले तर सगळं काही सापडेल. पण वैराग्याच्या रस्त्याने जे सापडतं ना ते कधीही न हिरावून घेणारं असतं. ज्ञानाच्या रस्त्याने सापडलेलं कधी ना कधीतरी त्या अष्टभैरवापर्यंत गेलं ते आळवतात दंडळतात वगैरे शास्त्राचा भाग आहे, तिथं गेल्यावरही ते पडू शकतं. पण वैराग्याचा रस्ता नाही आहे. वैराग्याच्या रस्त्याने सहजासहजी त्या गोष्टी घडत नाही. म्हणून जगाच्या पाठीवरती जर तुम्हाला तरायचं असेल, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, ते जर तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्हाला इथं यावं लागेल, थोडंसं सोडावं लागेल. आता आज माझा शेवट आहे, समारोप आहे, पण उद्यापासून जे वक्ते येणार आहे ना ते पट्टीचे विद्वान वक्ते आहेत, ते पट्टीचे नामांकित असलेले सर्वश्रुत असलेले वक्ते आहेत. त्यांच्या मुखारविंदातून तुम्ही नक्कीच सुंदर असं भगवत चिंतन ऐकणार आहात, भगवत कीर्तन ऐकणार आहात. तुम्हाला ते भगवत कीर्तन तुम्हाला घरापर्यंत घेऊन जाता आलं पाहिजे.